जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. एकोणीस सप्टेंबरला साऊ या व्हरायटीला बाजारभाव थोडेसे वाढलेले आहेत. प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतोय जर आपण व्यापारी भाऊकडून जाणून घेऊया. हो, नमस्कार.
बोला.
आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस काय टोमॅटोला बाजारभाव?
चांगले माल होते अडीचशे रुपयापर्यंत होते हायब्रिड. शाहू गेले तीन साडेतीन रुपये मॉलसाठी.
तीनशे साडेतीनशे मॉलचे काय बाजार वाढतील की नाही?
हा, मॉलचे आहेत टमाटे. हो हो, बाजार वाढतील थोडे आता, पावसामुळे माल थोडे खराब झालेत, पण त्याला टाइम लागेल जरा.
एकशे आठला काय बाजारभाव भेटला?
ते अडीचशे रुपयापर्यंत गेलेत.
आणि मेघदूत,
मेघदूत दोन अडीचशे पावणे तीनशेला गेले काही काही.
आर्यमान,
आर्यमान दीडशे दोनशे.
साऊचा एक नंबर वक्कल केवढं गेलं?
साडेतीन रुपयाला गेले मॉलवाल्याने घेतलं.
साडेतीन पावणे चार पर्यंत, पण चार पर्यंत गेले, साडेतीन रुपये गेले, पावणे चार चार रुपयाला एक पण गेलेलं नाही,
साडेतीन रुपये गेले ते हप्त्यासमोर गेला. आता आपण काय एवढं पाहिलं ना, हप्त्यासमोर साडेतीनशेला गेलं.
ते तुमच्या समोर गेलेलं आहे. पण आता सध्या आवक घटलेली आहे, कशामुळे?
पावसामुळं लांबचे शेतकरी येत नाही, कारण की दोन तीन दिवस जरा मंदी होती, ट्रान्सपोर्टेशन खर्च जास्त आहे, लेबर चार्ज, त्यांचं ते उत्पादन खर्च सुटत नसल्यामुळे ते लांबचे शेतकरी जरा
हो हो. आता ज्यांच्या बागा उलगत आलेल्या आहेत त्या ते फळ जरा थोडस खराब आहे किंवा चिरटा गेलेला आहे, मग त्याला गिऱ्हाईक नाही.
खराब होतात. हा, गिऱ्हाईक बी नाही आहे आणि त्यांचा खर्च सुटत नाही ना एवढा लांब यायचा, आणि व्यापारी घेत नाही तो माल, कारण की व्यापाऱ्यांना पुढे त्या मालाला सेल नाही आता सध्या, चांगल्या मालालाच गिऱ्हाईक आहे.
मग मग टोमॅटो ज्यूस करण्यासाठी काही पर्यायी व्यवस्था, एखादा व्यापारी पर्यायी?
व्यापारी सध्या ज्यूसच्या कंपन्या बंद आहे ना, त्यांचं दुसरं प्रोसेसिंग चालू आहे आता, बंद आहे, कंपनी बंद आहे.
ज्यूस कंपन्या बंद आहे. काय शेतकरी बांधवांना काय आव्हान कराल?
काय आव्हान, फक्त आता बागांवर लक्ष द्या, वाढतील बाजार थोड्या दिवसांनी, थोड्या दिवसांनी वाढतील, लगेच नाही वाढायचे.
बाजार वाढते किती दिवस लागतील? महिना पंधरा दिवस?
एवढं कळायला आम्हीच लावले असते ना दादा.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साऊ या व्हरायटीला बाजारभाव साडेतीनशेच्या आसपास मिळाला आणि मेघदूत आर्यमान या व्हरायटीला बाजारभाव साधारण अडीचशे सव्वा दोनशे दोनशे पर्यंतचा बाजारभाव मिळाला. वीस किलो क्रेटचे हे बाजारभाव आहेत. दोन किलो वजन हे क्रेटचं असतं आणि वीस किलो त्याच्यामध्ये टोमॅटो असतात. व्यापारी बांधव जे टोमॅटो खरेदी करतात ते सॉर्टिंग करून भरत असतात. सत्तावीस किलोचं क्रेट असतं आणि म्हणून त्यांना पुढे त्याचे चार पैसे मिळत असतात. सध्या पाऊस पडत असल्यामुळं शेतकऱ्यांबरोबर व्यापारी देखील अडचणीमध्ये आहेत, त्यांनाही पुढे गिऱ्हाईक भेटत नाही. परंतु सध्या शेवटी व्यापारी सुद्धा शेतकऱ्याचीच मुलं असल्यामुळे थोडं कमी जास्त दर करून ते टोमॅटो खरेदी करत असतात. व्यापाऱ्यांची सगळे असणारे लेबर, त्यांचा पगार, वाहतुकीचा खर्च पुढे जर गिराईक योग्य मिळालं तर त्यांचे पैसे होतात. अशा प्रकारे पॅकिंग करून त्यांना माल पाठवावा लागतो. पुढे माल खराब झाला, वाहनाचा काही अपघात झाला तर हा व्यवसाय तसा हातभट्ट्यामध्ये आहे. शेतकरी बांधवांना सुद्धा खूप काबाड कष्ट करावे लागतात. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय आपण जरा जाणून घेऊया. आपल्या सोबत एक युवा व्यापारी आहेत, त्यांचं नेहमी शेतकऱ्याप्रती चांगलं लक्ष असतं. भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोला साहेब आज पन्नास रुपयापासून तर अडीचशे पण बाजार आहे.
गावठी टोमॅटो
गावठी टोमॅटो दीडशे, दोनशे, अडीचशे, एक साडेतीनशे पण गेले काही ओपलं, पण ते मॉलसाठी गेले, पण लोडिंगसाठी दीडशे दोनशे रुपये.
आता आवक कमालीची घटलेली, साधारण सात आठ हजार क्रेटची आवक झाली असेल. काय पावसामुळे आवक घटली की बाजार पडल्यामुळे?
पावसामुळं घटली आणि बाजार पडल्यामुळे, पावसामुळे घटली. जुने माल यायचे बंद झाले मार्केटमध्ये, येतात ते व्यवस्थित थोडे बरं माल येतात, त्याचे दोन पैसे पुढे होतात, पुढं तर काय माल पोहोचत नाही आमच्या लोडिंगमध्ये. आता मेघदूत आता अडीचशे रुपये गेला, दोनशे अडीचशे रुपये चांगले.
मेघदूतला काय बाजार भेटतो?
आर्यमान चांगलं सुपर दीडशे रुपये गेलं,
आणि एकशे आठ
ते दोनशे सव्वा दोनशे गेलं.
काय बाजार वाढतील?
साहेब बाजार एवढा वीस दिवस तरी हे राहते.
वीस दिवस हे राहतील. शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय नाही आता साहेब, चांगले माल आणा, दोन पैसे भाडे थोडे सोडून तुम्हाला दोन पैसे जातील एवढीच अपेक्षा, बाकी काय.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये ज्या ठिकाणी टोमॅटोचे लिलाव होतात त्याच ठिकाणी हे कोथिंबीर मेथीचा लिलाव होत असतो. आणि सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे हा संपूर्ण माल पावसात भिजतो आणि त्याचा फटका शेतकरी बांधवांना बसतो. वास्तविक याच्यामध्ये व्यापाऱ्यांची काही चूक नाही. मार्केट कमिटीने या ठिकाणी जर माल ठेवण्याची व्यवस्थित व्यवस्था केली तर अशा प्रकारची वेळ येणार नाही. तर मार्केट कमिटीने नवीन पर्यायी जागा केलेली आहे. तेरा एकर क्षेत्रामध्ये शेड बांधलेले आहे. त्या शेडमध्ये नवीन कोथिंबीर मेथीची विक्री होणार आहे, परंतु तोपर्यंत शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे हाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. सध्या मार्केट कमिटी पावसाळी वातावरण असल्यामुळे टोमॅटोच्या गाड्यांमध्ये किंवा तरकारीच्या गाड्यांमध्ये धना मेथीची विक्री करत असतात, परंतु त्या ठिकाणी देखील पाणी येतं, तो माल सडतो आणि तो माल सडल्यामुळे व्यापारी तो माल घेऊ शकत नाही. त्याचं कारण देखील तसंच आहे, जर तो सडलेला माल घेतला तर पुढे कोण घेणार? शेतकरी बांधवांनो, व्यापाऱ्यांची सुद्धा व्यथा काय आहे ते देखील आपण समजून घेणं गरजेचं आहे. भाई साहब नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज उन्नीस सितंबर, टमाटर का क्या रेट रहा?
हाँ, अच्छा माल तीन सौ साढ़े तीन सौ, हल्का माल डेढ़ सौ से लेकर दो सौ तक, ढाई सौ तक.
अच्छा माल बोले तो कौन सी वैरायटी?
एक चकरी चकरी, हाँ हाँ, अच्छा माल जो है साढ़े तीन।
साऊ गावठी टमाटर और मेघदूत आर्यमान एक सौ आठ.
मेघदूत ढाई सौ, मेघदूत ढाई सौ.
बाजार बढ़ेंगे?
हाँ, बाजार बढ़ेंगे, माल का पूरा बाजार बढ़ेंगे, बस दो चार दिन में.
कब बढ़ेंगे? दो चार दिन में बढ़ेंगे.
हाँ, बढ़ेंगे बाजार, माल कम आ रहा ना,
आप फार्मर भी ख्याल रखो, फार्मर भी आपका ख्याल रखे.
चलेगा चलो, बस बस ठीक है.
अल्लाह की दुआ आपके साथ. सध्या टोमॅटोला बाजारभाव कमी असल्यामुळे व्यापारी बांधव देखील चिंतेत आहेत. पुढे त्यांना देखील गिराईक मिळत नाही. शेतकरी अनेक वेळेला म्हणतो आमच्या टोमॅटोला बाजारभाव मिळावा, परंतु व्यापाऱ्यांच्या देखील अडचणी खूप असतात. दोन दिवसापूर्वी एका व्यापाऱ्याची गाडी नाशिकच्या पुढे गेल्या अचानक पेट घेतला, त्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं. असो, व्यापाऱ्यांची व्यथा व्यापाऱ्यांना माहिती. आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सब टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
एकशे पन्नास ते दोनशे दहा वीस रुपये.
मेघदूत
मेघदूत एकशे साऊला बाजार चांगले, तीनशे साडेतीनशे रुपये बाजार आहे.
साऊ बाजारभाव वाढतील का हेच राहतील?
नाही, बाजारभाव सगळीकडनं माल येतोय, त्याच्यामुळे बाजारभाव वाढण्याची शक्यता नाही. आता पाऊस जर जास्त पडला तर मग माल खराब झाला तर वाढते, नाही तर नाही.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
माल निवडून आणणे.
निवडून आणायला पाहिजे माल. भिजलेल्या कोथिंबीरीला एक रुपये बाजारभाव मिळत असल्यामुळे व्यापारी देखील पुढे अशी भिजलेली कोथिंबीर घेत नाही. पर्यायाने शेतकरी बांधवांचं देखील नुकसान होतंय. मार्केट कमिटीने सुद्धा लवकरात लवकर जे तेरा एकर क्षेत्रामध्ये जे शेड बांधलेलं आहे त्या ठिकाणी लवकर विक्री करण्याची व्यवस्था करतील अशी अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांचं खूप नुकसान होतंय. चार दिवसापासून पाऊस पडतोय. मार्केट कमिटी खूप शेतकऱ्यांची काळजी घेत असते. महाराष्ट्रातील इतर मार्केटपेक्षा नारायणगावची मार्केट खरोखर खूप चांगली आहे. आपण त्यांचं खोटं कौतुक करतोय असं नाही, तर वस्तुस्थिती आहे. टोमॅटोचे बाजारभाव इतर ठिकाणच्या पेक्षा नारायणगावच्या टोमॅटोमध्ये नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये अधिकचे आहेत. व्यापारी बांधव शेतकऱ्यांची नेहमीच काळजी व्यवस्थित घेत असतात. शेतकऱ्यांकडनं टोमॅटो घेतल्यानंतर आपण पाहतो व्यापारी बांधव कशा प्रकारे टोमॅटोची पॅकिंग करत असतात. पॅकिंग चांगल्या प्रकारे केली, वर व्यवस्थित मोडा लावला किंवा एकसारखे टोमॅटो लावली तर त्यांना पुढे गिराईक भेटतं. व्यापारी बांधवांच्या सुद्धा व्यथा खूप असतात. दोन तीन दिवसापूर्वी नारायणगावच्या एका व्यापाऱ्याची टोमॅटोने भरलेली गाडी नाशिकच्या जवळपास पूर्णपणे जळून खाक झाली. त्यामुळे व्यापारी बांधव सुद्धा खूप अडचणीत असतात. अनेकदा शेतकरी आपल्या मालाला बाजारभाव मिळाला नाही असं म्हणत असतो, त्यांचं म्हणणं देखील खरं आहे, परंतु व्यापाऱ्यांच्या सुद्धा खूप अडचणी असतात. व्यापाऱ्यांनाही खूप काबाड कष्टामधून हा व्यवसाय करायचा असतो. याच्यामध्ये आपण व्यापाऱ्यांची बाजू घेत नाही, परंतु सगळी बाजू जनतेपुढे यायला हवी. व्यापारी बांधव सुद्धा शेतकऱ्यांचीच मुलं आहे. व्यापारी बांधवांनो, नाशिवंत माल आहे, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्या जेणेकरून शेतकऱ्यांचे चार पैसे अधिकचे त्यांना मिळतील आणि त्यांचा दुवा देखील तुमच्या पाठीशी राहील.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव कमी झालेले पाहायला मिळत आहेत. सध्या आर्यमान या व्हरायटीला आणि मेघदूत या व्हरायटीला दोनशे ते अडीचशे रुपये बाजारभाव मिळतात, म्हणजे पन्नास रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंतचे बाजारभाव आहेत. जी साऊ व्हरायटी आहे या साऊ व्हरायटीला थोडेसे बाजारभाव वाढलेले आहेत, ते सुद्धा फारसे नाही, एक तीनशे साडेतीनशे रुपये बाजारभाव मिळतो. या बाजारभावामध्ये शेतकऱ्याचा वाहतुकीचा तोडणीचा खर्च देखील सुटत नाही, त्याच्यामुळं शेतकरी बांधवाच्या अडचणी सुटण्याच्या ऐवजी वाढत आहेत. व्यापारी बांधवांना आपली विनंती आहे की व्यापारी बांधवांनो, आपण शेतकऱ्यांची काळजी घ्या की जेणेकरून टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळेल. आता व्यापारी सांगतायत की पुढच्या काही दिवसामध्ये टोमॅटोचे बाजारभाव वाढतील, अर्थात कधी वाढतील हे काही सांगता येत नाही. सध्या टोमॅटोच्या बागा उलगत आल्यामुळे त्याचा बाजारभाव कमी झालेला आहे. ज्या नवीन बागा आहेत त्याला देखील बाजारभाव दोनशे, दीडशे, अडीचशे, पावणे तीनशे पर्यंत, जी गावठी टोमॅटो आहेत त्याला बाजारभाव फक्त तीनशे साडेतीनशे पर्यंतचा मिळतोय. शेतकरी बांधवांनो, नाशिवंत माल आहे, त्यामुळे बाजारभावाची गॅरंटी काय कोणी देऊ शकत नाही, परंतु आपण आपल्या मालाची काळजी घ्या, प्रतवारीने माल या ठिकाणी घेऊन या. जर व्यापाऱ्याकडनं आपली काही फसवणूक झाली, अडवणूक झाली, पैसे वेळेवर दिले नाही किंवा इतर काही अडचण निर्माण झाली तर मार्केट कमिटीचं या ठिकाणी कार्यालय आहे, त्या ठिकाणी आपली तक्रार नोंदवा, जेणेकरून आपली तक्रार तात्काळ सोडवली जाईल. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ शेतकरी बांधवांची नेहमीच काळजी घेत असतं. या ठिकाणचे आडतदार देखील चांगले आहेत आणि प्रामुख्याने या ठिकाणी शेतकरी बांधवांना हेच सांगायचंय की तुमचा माल या ठिकाणी खात्रीशीर विक्रीला येतोय. इथले व्यापारी, आडतदार, मार्केट कमिटी सुद्धा चांगल्या प्रकारे काळजी घेत असतात. नाशवंत माल आहे, त्याच्यामुळे बाजारभाव कमी जास्त होत आहेत. आपण एकच निश्चित सांगू शकू शेतकरी बांधवांना की जे शेतकरी दूरवरचे येत आहेत, पावसाळी वातावरण आहे, वाहन सावकाश चालवा, मार्केटच्या आवारामध्ये सावकाश वाहन घेऊन या. लिलाव झाल्यानंतर, बाजारभाव पडल्यानंतर नैराश्यामध्ये कमी बाजारभाव पडल्या मिळाल्यामुळे नाराजी येणं साहजिक आहे, परंतु म्हणून वाहन जास्त वेगाने चालू नका का जेणेकरून अपघात होणार नाही. घरी आपली कोणीतरी वाट पाहते हे सदैव लक्षामध्ये ठेवा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.